श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात. मित्रांनो, स्वामी समर्थांचे विचार जे संसार सुखाचा करण्यास लावतील हातभार. पती पत्नीने हे लक्षात घ्यायलाच हवे. अनेक जण स्वामी समर्थांचे भक्त आहेत, तर जीवनाचे सार आपल्या आयुष्यात वापरल्यास पती पत्नींचे जीवन नक्कीच सुखाचे होऊ शकते. स्वामींनी केलेले उपदेश हे आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती आणि पत्नीने एकमेकांसह कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगलं राहतं. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, कर्म करत राहायचं, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच. कितीही संकट आलं तरीही एकमेकांचा आधार पती पत्नींना असतो. जीवनाचे सार समजून संसार करायचा हेच नेहमी स्वामींनी सांगितले आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत सदैव साथ देणाऱ्या स्वामींचे कोणते उपदेश तुम्ही संसारात वापरावे जाणून घ्या. मीपणा ठेवा दूर. संसारात पती आणि पत्नी हे एकसमान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडेही अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी नेहमी सांगतात, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा, तरच कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर नक्कीच संसार सुखाचा होईल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. स्वामी म्हणतात, संसार म्हटलं की सर्व काही आपल्याला हवं असं चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचं असतं. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. एकमेकांसाठी गोष्ट केल्याने प्रेम वाढते आणि त्यागातून एकमेकांबद्दल किती प्रेम आणि आदर आहे याचंही प्रचिती येते. त्यामुळे स्वामींनी त्याग करा, आत्मानंद मिळेल असं म्हटलं आहे. तर दुसरी गोष्ट सांगितली आहे, दुःख जगाला सांगू नका. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला वा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार जन्मभर असतात. त्यामुळे एखाद्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांनाच आधार असतो. लोकांना दुःख कळल्यास त्याच्या बाऊक होण्यास वेळ लागत नाही असंही स्वामींनी सांगत संसाराचे सार सांगितले आहे. अजून एक गोष्ट, ती म्हणजे काळजी करणारी माणसं. स्वामींनी आपल्या उपदेशात सांगितले आहे की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायलाही भाग्यच लागतं.
हेच आपल्या नवरा बायकोच्या नात्यात शोधावं लागतं. लव्ह मॅरेजमध्ये माणसं ओळखून लग्न केलं जातं, मात्र जुळवून केलेल्या लग्नात सर्व गोष्टी मनासारख्या होतातच असं नाही. त्यामुळे चाचपडत का असेना पण आपल्याला लाभलेली माणसं ओळखायला लागतात, तरच संसार सुखाचा होऊ शकतो. मित्रांनो, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. संसाराच्या रहाटगाड्यात अडचणी ह्या येतातच, पण स्वामी सांगतात तसं पती पत्नीने आपल्या गाठीशी हे वाक्य बांधून घ्यावे. अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. त्यावर ज्या दिवशी विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. जोपर्यंत पती पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने, आदराने एकत्र राहतील, कोणत्याही अडचणीतून मार्ग काढत सुखाचा संसार करू शकतील. स्वामी समर्थांचे अनेक उपदेश आहेत, मात्र सुखी संसार करायचा असेल तर हे महत्त्वाचे उपदेश तुम्ही पाळायलाच हवेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच उपदेश पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.